तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई. तान्हापोळा उत्सवाच्या समस्त जनतेला तसेच सर्व बालगोपाळांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: दरार तान्हापोळा उत्सव समिती तसेच समस्त मित्रपरिवार मूल. तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई. तान्हापोळा उत्सवाच्या समस्त जनतेला तसेच सर्व बालगोपाळांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: दरार तान्हापोळा उत्सव समिती तसेच समस्त मित्रपरिवार मूल.